आपण ज्या लोकांच्या किंवा ज्या वातावरणाच्या संगतीत जातो त्यावेळेस तशा प्रकारची संगत किंवा त्या प्रकारची ओळख ही आपल्याला निर्माण होत असते. त्यामुळं कधीही आपल्याला असं सांगण्यात येतं की आपली संगत ही चांगली निवडावी. आपले विचारांचे जे समकक्ष असतील त्या चांगल्या विचारांच्या लोकांमध्ये आपण राहावं. कारण वाईट विचार, वाईट संगत कुठं ना कुठं आपल्यावर वाईट परिणाम पाडू शकतात. म्हणून चांगल्या संगतीचा विचार करत जावा. एखादी गोष्ट जर खूप चांगली असेल आणि ती गोष्ट नष्ट जरी झाली तरी त्या गोष्टीचे गुण आणि नाव हे कायमस्वरूपी राहतात, कारण ती व्यक्ती किंवा ती वस्तू ही त्या प्रकारची मौल्यवान असते. सोन्याला त्याचं सोन्याचं रूप खरं जर पाहायचं असेल तर स्वतःला तापवून घ्यावं लागतं. हिऱ्याला देखील स्वतःवर पैलू पाडून घाव सोसून घ्यावे लागतात, त्यानंतरच हिऱ्याचा जन्म होत असतो. म्हणून काही लोकांना किंवा काही वस्तूंना स्वतःवर घाव सोसल्याशिवाय चांगुलपणासुद्धा येत नाही. संत तुकाराम महाराज देखील कशा प्रकारे आपण राहिलं पाहिजे, कोणाकोणाच्या संगतीमध्ये गेल्यावर काय होतं याबद्दल त्यांच्या अभंगामधून सांगतात. त्यांच्या एका अभंगामध्ये ते म्हणतात की अग्नी माझी गेले अग्नी होऊन तेच ठेले, काय उरले तयापण मागील ते नामगुण, लोह लगे परिसा अंगी लोही भूषण झाला जगी, सरिता ओहळा ओघा गंगे मिळोनी झाल्या गंगा, चंदनाच्या वसे तृणचंदन झाले स्पर्श, तुका म्हणे जवळा संत का संतांच्या पै तुझे दुजेपणा ठाव नाही. ते काय सांगतात की अग्नी माझी गेले अग्नी होऊन तेच ठेले. जे लोक अग्नीमध्ये गेलात ते ते अग्नीमध्येच तिकडेच गेले, परंतु ते अग्नीमध्ये जाऊन देखील तसेच चांगले राहिले, कारण त्यांचं तिथं काय काय होतं त्या त्या सगळ्या चांगल्या गोष्टी देखील तिथं राहिल्या. म्हणजेच काय की संसारामध्ये जगत असताना अग्नीसारखं स्वतःला तापवून घेतलं पाहिजे. समस्या, संकट ह्या सर्वांनाच समोर येणार आहेत, परंतु त्याला सामोरं देखील आपण गेलं पाहिजे आणि त्याच्यात जाऊनसुद्धा आपण त्या अग्नीच्या रूपातून आपलं नाव, कीर्ती, नाव, सन्मान, मूळ स्वरूप हे आपण कायम स्व ठेवलं पाहिजे. काय उरले तयापण मागील ते नामगुण, म्हणजे जरी सगळं हे अग्नीमध्ये निघून गेलं असेल तरी पाठीमागं काय उरलंय, तर पाठीमागं त्याचे नाव उरलंय, त्याचा गुण उरलाय. कारण नाव आणि गुण ह्या गोष्टी नष्ट नाही होऊ शकत. भलेही अग्नीमध्ये ते गेले असतील, नष्ट झाले असतील, परंतु नाम आणि गुण म्हणजे नाव आणि गुण ह्या गोष्टी मात्र कायमस्वरूपी चिरंतन राहणार आहेत. जरी ते अग्नीमध्ये काही वस्तू जळाली असेल, व्यक्ती गेले असतील, काही कोणत्या गोष्टी गेल्या असतील, परंतु त्याचं नाव आणि गुण मात्र कायमस्वरूपी पाठीमागं राहणार आहे. पण त्याचं कार्य त्यासाठी चांगलं असायला हवं.
लोह लगे परिसा अंगी लोही भूषण झाला जगी. ज्याप्रमाणे लोखंडाला परिसाचा स्पर्श होतो आणि परिसाचा स्पर्श झाल्यानंतर त्या लोखंडाला सोन्याचं स्वरूप येतं, म्हणून त्या लोहाला देखील, त्या लोखंडाला, मूळ जे लोखंड असतं त्याला परिसाचा स्पर्श झाल्यामुळं त्याचं रूपांतर सोन्यात होतं आणि त्यालासुद्धा भूषण म्हणून, दागिना म्हणून, सोनं म्हणून सगळ्या जगात मिरवलं जातं. कारण त्याचा सगळ्या जगात उदो उदो होतो, कारण सोन्याचा तो धाग दागिना झालेला असतो किंवा सोन्याचा धातू झालेला असतो जो पूर्वी लोखंड होता. म्हणून आपल्या देखील आयुष्यामध्ये जर चांगली लोकं आले, संतांच्या संगतीला आपण गेलो, ईश्वरचरणी प्रार्थना केली, पुण्यस्मरण त्यांचं आपण नामस्मरण केलं, ईश्वरचरणाशी आपण जर काही पुण्य मागितलं किंवा पुण्यकार्य केलं तर आपल्या देखील लोखंडी आयुष्याचं सोन्यासारखं रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. सरिता ओहळा ओघा गंगे मिळोनी झाल्या गंगा. म्हणजे अनेक नद्यांचे, अनेक ठिकाणचे ओढ्यांचे ओहळ मिळून गंगा तयार होते आणि अनेक छोट्या मोठ्या नद्या मिळून मोठी गंगा तयार होते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याचं देखील असतं. अनेक चांगल्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण जोडत गेलो, अनेक चांगल्या चांगल्या लोकांसोबत आपण संगत जर वाढवत गेलो, छोटं मोठं का असना पुण्याचं कार्य करत गेलो, छोटं मोठं का असना कधी आपले कामं करत जरी आपण देवाचं नामस्मरण करत गेलो तरी एके दिवशी ही एक मोठी गंगा मिळून अध्यात्माची पुढे जायला हरकत नाही. एवढं सामर्थ्य या अध्यात्मामध्ये असतं. चंदनाच्या वसे तृणचंदन झाले स्पर्श. जे चंदनाच्या झाडाखाली देखील जर काही चंदनाचं काही दुसरे गवत वगैरे वाढलेलं असेल, इतर जरी कोणतं काही पीक वाढलेलं असेल किंवा गवत वाढलं असेल तर त्याला चंदनाच्या सोबत राहिल्यामुळे त्याला तो प्रकारचा स्पर्श झालेला असतो, त्यामुळे चंदनासारखा तिथं वास येऊ शकतो किंवा चंदनासारखा त्याचा भास निर्माण होतो, तिथं असतं चंदनाचं अस्तित्व म्हणून. म्हणजे चांगल्या लोकांच्या अस्तित्वामध्ये थोड्या काळ का असेना आपण चांगलीच अनुभूती घेत असतो, वाईट काय आपल्याला तिथं जाणवत नाही, कारण तो सहवास तेवढा चांगला असतो, तो सहवास तेवढा पुण्यवान असतो जो आपल्यावर त्या त्या प्रमाणामध्ये फरक पाडतो किंवा आपल्यावर त्याचा प्रभाव दाखवत असतो. तुका म्हणे जवळा संता लागी दुजेपण ठाव नाही. संत तुकाराम महाराज शेवटी असं म्हणतात की जे लोक संतांच्या जवळ जातात किंवा ज्यांना संतांचं सानिध्य प्राप्त होतं, संतांसारख्या थोर विचारांच्या व्यक्तींसोबत जे आयुष्य घालवतात किंवा त्यांच्या सेवा करण्यामध्ये आपलं जीवन व्यतीत करतात, तिथं तुम्हाला दुजाभाव कधीच मिळणार नाही, तिथं तुम्हाला दुजाभाव कधी आढळणार सुद्धा नाही. कारण त्यांचं कार्यच तेवढं महत्त्व असतं की त्यांच्या सानिध्यामध्ये, संपर्कामध्ये येणाऱ्याला ते प्रत्येकाला आपलंसच करून टाकत असतात. तिथं दुजाभाव किंवा एक प्रकारे दृष्टभावना तिथं ठेवल्याच जात नाही. अशा प्रकारे हे जर आपण चांगल्या संगतीमध्ये राहत गेलो, चांगल्या विचारांमध्ये राहत गेलो तर आपल्या आयुष्यात सुद्धा असाच चांगला प्रभाव आणि फरक पडत असतो. ह्याचीच जाणीव आणि ह्याच गोष्टीची मान्यता आपल्याला संतांच्या कार्यामधून मिळत असते. जय जय रामकृष्ण हरी. आपण.